हॅलो स्टुडंट्स, मी श्री जालिंदर सातपुते सर आपणा सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण इयत्ता सहावी विषय गणित semi यामधील पुढचा टॉपिक पाहणार आहोत, L C M. L C M कशाला म्हणायचं आहे आणि एल सी एम कसा फाइंड आउट करायचा ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत लक्षपूर्वक पाहणं त्यासाठी आवश्यक आहे. तर आधी आपण पाहू एल सी एमचा लॉंग फॉर्म काय होतो. एल सी एमचा लॉंग फॉर्म आहे पहा, lowest. L stands for lowest, C stands for common and M stands for multiple. Lowest common multiple. आपल्याला जे नंबर दिले जातील त्या नंबरचे आपल्याला मल्टिपल्स लिहायचे आहेत. आता मल्टिपल म्हणजे काय, तर मल्टिपल म्हणजे दिलेला जो काही नंबर असेल त्याने इतर कोणकोणत्या नंबरला आपण कम्प्लिटली डिव्हिज डिव्हि डिव्हाइड करू शकतो, त्यांना आपण त्याचे मल्टिपल्स असे म्हणतो. म्हणजे थोडक्यात मल्टिपल्स ऑफ फाईव्ह जर आपल्याला लिहायचे असतील तर फाईव्हने कोणाकोणाला पूर्ण भाग जाईल, त्यामध्ये पहिला नंबर येईल फाईव्ह, नंतर दुसरा नंबर येईल टेन, तिसरा नंबर येईल फिफ्टीन, पुढचा नंबर येईल पहा ट्वेंटीला पूर्ण भाग जाईल, त्याच्यापुढे ट्वेंटी फाईव्हला पूर्ण भाग जाईल, त्याच्यापुढे थर्टीला पूर्ण भाग जाईल, थर्टी फाईव्हला पूर्ण भाग जाईल, फोर्टीला पूर्ण भाग जाईल. हे जे नंबर्स आहेत हे सगळे नंबर डिव्हिज डिव्हिजिबल आहेत फाईव्हने. मग डिव्हिजिबल असलेले जे नंबर्स आहेत त्यांची लिस्ट म्हणजे मल्टिपल्स. हे जे तयार झालं आहे हे आपल्या लक्षात आलं असेल की it is a table of five. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या नंबरचा मल्टिपल लिहिणार आहोत तेव्हा हे का हे काम सोपं आहे पहा. आपल्याला फॅक्टर्स लिहिण्यापेक्षा मल्टिपल्स लिहिणं सोपं जाणार आहे. फॅक्टर्स फाइंड आउट करताना आपल्याला थोडासा त्या ठिकाणी विचार करावा लागतो, पण त्या तुलनेने मल्टिपल्स जर त्या नंबरचे लिहायचे असतील तर ते काम सोपं जाणार आहे, because multiples means the table of that number. दिलेल्या नंबरचा टेबल तुम्ही त्या ठिकाणी लिहिला की तुम्हाला त्याचे मल्टिपल्स मिळणार आहेत. आणि मग मल्टिपल्सची जी काही लिस्ट असते पहा ती कधीही न संपणारी असते, म्हणून त्याच्या शेवटी आपण डॅश डॅश देणार आहोत. हा डॅश डॅश जो आहे तो आपल्याला ही जी लिस्ट आहे ती कधीही न संपणारी आहे असं सूचित करणार आहे. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला लोएस्ट या शब्दाच्या ऐवजी कधी कधी लिस्ट शब्द येतो किंवा कधी कधी मिनिमम शब्दसुद्धा त्या ठिकाणी वापरला जातो. तर लोएस्ट म्हणजे कमीत कमी, लहानात लहान, सर्वात लहान, कॉमन दोन्ही ठिकाणी असलेला, आणि मल्टिपल, मल्टिपल म्हणजे या पद्धतीने आपण कोणत्याही नंबरचे मल्टिपल लिहू शकतो. समजा मला मल्टिपल लिहायचे आहेत ट्वेल्वचे, तर मला ट्वेल्वचा टेबल लिहिणं गरजेचं आहे. Twelve one za twelve, twelve two za twenty four, twelve three za thirty six, twelve four za forty eight, twelve five za sixty, twelve six za seventy two, dash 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 dash. In this way we can write the multiples of given number. मग दिलेल्या दोन नंबर असतील तर दोघांचे मल्टिपल्स लिहायचे, तीन असेल तर तिघांचे मल्टिपल्स लिहायचेत आणि त्यामध्ये कॉमन मल्टिपल जो आहे तो कॉमन मल्टिपल आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचा आहे आणि तो कॉमन मल्टिपल फाइंड आउट केल्यानंतर त्याच्यातला लोएस्ट जो असेल त्याला त्या दोन नंबरचा आपण काय म्हणणार आहोत, एल सी एम असं म्हणणार आहोत. तर या ठिकाणी प्रॅक्टिस सेट ट्वेंटी फाईव्हमध्ये आपल्याला L C M find out करण्याच्या संदर्भाने उदाहरणे दिलेली आहेत. आपण हा जो काही प्रॅक्टिस सेट ट्वेंटी फाईव्ह आहे हा या ठिकाणी सोडवणार आहोत. प्रॅक्टिस सेट ट्वेंटी फाईव्हमध्ये दोन क्वेश्चन्स आहेत. क्वेश्चन वनमध्ये find out L C M of following numbers असा एक प्रश्न आहे, त्यामध्ये पाच उपप्रश्न दिलेले आहेत आणि क्वेश्चन नंबर टू जो आहे त्यामध्ये वर्ड प्रॉब्लेम्स दिलेले आहेत. तर आपण आत्ता सध्या या व्हिडिओमध्ये फक्त हा क्वेश्चन नंबर वन जो आहे तो या ठिकाणी सोडवणार आहोत. तर आपण समजून घेऊयात. पहा इथे या पद्धतीने क्वेश्चन नंबर वनमध्ये आपल्याला दिलेला आहे find out L C M of following numbers. पहिला क्वेश्चन त्यामध्ये आहे sub question nine and fifteen. तर नाईनचे मल्टिपल्स आपण या पद्धतीने लिहू शकतो. नाईनचा टेबल मी लिहिलेला आहे पहा याप्रमाणे टेनपर्यंत लिहिलेला आहे आणि पुढे डॅश डॅश केलेला आहे. त्यानंतर मल्टिपल्स ऑफ फिफ्टीन लिहिलेले आहेत, फिफ्टीनचा टेबल लिहिलेला आहे या पद्धतीने इथे आणि पुढे डॅश डॅश केलेला आहे. टेनपर्यंत आपण सा साधारणपणे तो टेबल लिहायचा आहे की जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये कॉमन मल्टिपल्स मिळतील. आणखी पुढे लिहिलं तरी काही अडचण नाही आहे, परंतु आपल्याला दोघांमध्ये कॉमन असलेला एक जरी मल्टिपल त्या ठिकाणी सापडला तरी आपलं काम या ठिकाणी होणार आहे, कारण तोच पहिला जो कॉमन मल्टिपल सापड सापडणार आहे तोच त्या ठिकाणी सर्वांमध्ये लहान असणारा कॉमन मल्टिपल असणार आहे. पुढचे जे मल्टिपल सापडतील ते आणखी मोठे मोठे होत जाणारे असतील. पहा आता उदाहरणार्थ यामध्ये पहा कॉमन मल्टिपल फोर्टी फाईव्ह आहे आणि दुसरा कॉमन मल्टिपल हा नाईंटी आहे. आणखीनही पुढे आपण जर हे लिस्ट वाढवत वाढवत नेली दोघांची पण दोन्ही मल्टिपलची तर आपल्याला आणखी कॉमन मल्टिपल कॉमन मल्टिपल सापडतील, पण ते सगळे मोठे मोठे असतील. पहा याच्या याच्याहीपेक्षा मोठे मोठे होत जाणारे त्या ठिकाणी ते कॉमन मल्टिपल सापडतील. तर मोठ्यांचा आपल्याला या ठिकाणी उपयोग नाही आहे, आपल्याला लोएस्ट पाहिजे म्हणजे सगळ्यात लहान पाहिजे, मोठ्यात मोठा नको आहे, आपल्याला सर्वात लहान घ्यायचा आहे. मग यामध्ये forty five it is a lowest common multiple, therefore the L C M of this two number is forty five. तर अशा पद्धतीने या दोघांचा एल सी एम हा फोर्टी फाईव्ह असणार आहे.
म्हणजे इथे आपण ही गोष्ट ध्यानात घ्या की आपल्याला दिलेल्या दोन किंवा तीन नंबरच्या कॉमन मल्टिपलच्या लिस्टमध्ये एक जरी कॉमन मल्टिपल सापडला तरी पुरेसा आहे, दोन किंवा तीन शोधत बसण्याची आवश्यकता नाही, कारण जो पहिला कॉमन मल्टिपल सापडलेला असणार आहे तोच सर्वात लहान कॉमन मल्टिपल असणार आहे आणि तोच असतो आपला एल सी एम. दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये तीन त्या ठिकाणी तुम्हाला नंबर दिले आहेत पहा, two, three and five. Multiple of two, टूचा table मी लिहिला आहे टेनपर्यंत. त्यानंतर मल्टिपल ऑफ थ्री, थ्रीचा टेबल लिहिला आहे टेनपर्यंत. मल्टिपल ऑफ फाईव्ह, फाईव्हचा टेबल लिहिला आहे मी एटपर्यंत. आता या ठिकाणी आपण जे पाहिलं तर आपल्याला याच्यात कॉमन कोणताही नंबर दिसत नाही आहे बा. या थ्री आणि फाईव्हच्या लिस्टमध्ये आपल्याला कॉमन असणारा जो नंबर आहे तो दिसतोय थर्टी. थ्री आणि फाईव्हच्या लिस्टमध्ये आपल्याला काही कॉमन नंबर दिसत आहेत पहा, फिफ्टीन आहे, त्यानंतर इथे थर्टी आहे, परंतु हे नंबर वरच्या लिस्टमध्ये नाही आहेत आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी वरची जी लिस्ट आहे ती आणखी पुढे वाढवणं गरजेचं आहे. मग ही लिस्ट आपल्याला आणखी पुढे जर वाढवायची असेल तर टूला इलेवनने मल्टिप्लाय करू करावं लागेल, म्हणजे ट्वेंटी टू होतील. त्यानंतर टूला ट्वेल्वने मल्टिप्लाय करावं लागेल, म्हणजे ट्वेंटी फोर होतील. आणखी पुढे आता ही लिस्ट मी इथे वरती लिहितो पहा, ट्वेंटी फोर नंतर ट्वेंटी सिक्स, नंतर ट्वेंटी एट, नंतर thirty, thirty two, thirty four, thirty six या पद्धतीने ही जी काही लिस्ट आहे ती लिस्ट आपल्याला वाढवता येईल. आता वाढवल्यानंतर आपल्याला दिसेल की आता कॉमन तुम्हाला सापडेल पहा, इथे थर्टी आहे, त्यानंतर या थ्रीच्या लि लिस्टमध्ये पण थर्टी आहे आणि फाईव्हच्या लिस्टमध्ये सुद्धा थर्टी हा कॉमन असलेला मल्टिपल आपल्याला सापडतोय. आणि मग हा कॉमन मल्टिपल आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि हाच आपला लोएस्ट कॉमन मल्टिपल असणार आहे, म्हणजेच एल सी एम असणार आहे. L C M of these three numbers is thirty. म्हणजे कधी कधी आपल्याला एखादी जी लिस्ट आहे मल्टिपलची लिस्ट यादी ती आपल्याला पुढेही वाढवावी लागते. जशी आपण इथे टूची वाढवलेली आहे, टेनपर्यंत लिहूनसुद्धा आपल्याला तिघामध्ये कॉमन असलेला मल्टिपल सापडला नाही, म्हणून मी या ठिकाणी ही जी लिस्ट आहे ती वाढवलेली आहे. आणि लिस्ट शक्यतो आपण ज्यावेळेस वाढवतो तर ती वाढवताना त्या तीन नंबरपैकी किंवा दोन नंबरपैकी जो लहान नंबर असेल त्याचीच लिस्ट आपल्याला पुढे वाढवावी लागते. जो मोठा नंबर असेल त्याची लिस्ट आपल्याला वाढवण्याची गरज पडत नाही. पण आम्ही फाईव्हचा फाईव्हची जी काही मल्टिपलची लिस्ट आहे ती फक्त एटपर्यंतच लिहिलेली आहे, तरी आपल्याला त्याच्यात कॉमन सापडलेला आहे. परंतु जो स्मॉल असेल तो मात्र आपल्याला ते त्याची जी मल्टिपलची लिस्ट असेल ती आपल्याला पुढे पुढे जास्त वाढवणं गरजेचं असतं. Then the next is twelve and twenty eight.
Multiple of twelve, twelve, twenty four, thirty six, forty eight, sixty, seventy two, eighty four, ninety six, one hundred eight, one hundred twenty, टेनपर्यंत लिहिलेली आहे. जो स्मॉल असेल त्याची साधारणपणे स्मॉल नंबरची तुम्ही लिस्ट आहे मल्टिपलची ती टेनपर्यंत लिहा आणि जो मोठा असेल नंबर त्याची सात किंवा आठपर्यंत लिहिली तरी चालेल. तर इथे पहा ट्वेंटी एट वन ज twenty eight, twenty eight to ज fifty six, twenty eight three ज eighty four, twenty eight four ज one hundred twelve, twenty eight five ज one hundred forty and twenty eight six ज वन हंड्रेड सिक्स्टी एट, सिक्सपर्यंत घेतलेली आहे. तर यामध्ये कॉमन आपल्याला या ठिकाणी एटी फोर हा कॉमन मल्टिपल दिसतोय. एकच शोधायचा आहे पहा पहिला, पुढे सापडले तरी चालतील किंवा नाही सापडले तरी चालतील. जो पहिला कॉमन मल्टिपल सापडणार आहे तोच आपला एल सी एम असणार आहे. Therefore the lowest common multiple that is L C M is eighty four. Then the next example is fifteen and twenty. Multiples of fifteen, फिफ्टीनचा table इथे लिहिलेला आहे एटपर्यंत. Multiples of twenty, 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 forty, sixty, eighty, hundred, hundred and twenty, hundred and forty, dash dash dash. Now look at this common multiple sixty. It is a common multiple because it is present in both list. दोन्ही लिस्टमध्ये असलेला त्याला कॉमन म्हणायचं आहे. त्यानंतर one hundred twenty, one hundred twenty. आता यातला आपल्याला स्मॉल पाहिजे, लोएस्ट पाहिजे, म्हणून तो आहे sixty. L C M is sixty. जरी जास्त आपल्याला कॉमन मल्टिपल सापडले तरी त्यातला आपल्याला जो पाहिजे आहे तो तो असतो छोटा असलेला. Number five, eight and eleven. Multiples of eight, एटचा table लिहिला टेनपर्यंत, एटीपर्यंत. मल्टिपल्स ऑफ इलेवन, इलेवनचा टेबल लिहिला आहे नाईनपर्यंत. तर यामध्ये आपल्याला कॉमन मल्टिपल दिसत नाही आहे पा कुठंही. तर आपण एटचा जो काही स्मॉल नंबर एट आहे यापैकी एटचा आपण मल्टिपलची जी लिस्ट आहे ती थोडीशी पुढे आणखी वाढवूया. म्हणजे टेनच्या पुढे एट टेन जर एटी होता तर एट इलेवन जर म्हणजे एटला इलेवनने मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला एटी एट मिळ मिळतील. एटला ट्वेल्वने मल्टिप्लाय जर केलं ट्वेल्व ट्वेल्व एट जर नाईंटी सिक्स त्या ठिकाणी होतील. तर ही लिस्ट मी थोडीशी पुढे वाढवल्यानंतर आपल्याला दिसेल की एक कॉमन तुम्हाला सापडलेला आहे, तो आहे eighty eight. Eighty eight is a common multiple and so it is your L C M. L C M of eight and eleven is eighty eight. In this way we can find out the L C M of any given numbers. कोणत्याही दिलेल्या नंबरचा एल सी एम काढण्यासाठी आपण अशा पद्धतीचा उपयोग करायचा आहे. क्वेश्चन नंबर वन या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आपला. क्वेश्चन नंबर टू आपण पुढील व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. आता या ठिकाणी ही जी हिची काही उदाहरणे स समजून घेतलेली आहेत ती आपण आपल्या मॅथच्या वहीमध्ये लिहून घेणं अपेक्षित आहे. धन्यवाद.